सासरे आहेत त्यांच्या माझ्या सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर मावळ्यांना वंदन करतो. महाराष्ट्रातील असणारे सर्व संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, विचारवंत, या देशाचे रक्षण करणारे सर्व शूरवीर जवान आणि ज्यांच्यामुळे आपण अन्न खातो त्या माझ्या बळीराजाला या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी स्वर्गीय रमेश गणपत घोणे म्हणजे आमचे सर्वांचे आबा यांच्या घोणे काष्ट शिल्प संग्रहालय येथे या ठिकाणी आदरणीय यादवराव साहेब आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुरू केलेलं कोकण कलाग्राम आणि आजीची आठवण या वास्तूचा या ठिकाणी म्हणजे नूतनीकरण आणि उद्घाटन समारंभ या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी सर्वच मान्यवरांचं मला आता नावं माहीत नाहीये, पण सर्वांनाच या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. आणि थोडक्यात बोलायचं म्हटलं तर रमेश घोणे हे एक खूप चांगले कलाकार होते आणि मी त्यांना जवळून पाहिलो एकोणीसशे ऐंशी पासून, म्हणजे साडेचार दशकं कलेवर प्रेम करणारा एक अवलिया कलाकार म्हणून त्यांचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे. आणि लाकडाच्या म्हणजे नारळाच्या करवंटीपासून त्यांनी कलेला सुरुवात केली आणि त्यांच्या असणारी स्वामील असेल, त्यांचे मोठे बंधू आज हयात नाहीयेत, स्वर्गीय अरुणभाऊ घोणे यांनी त्यांना खूप मोठी साथ दिली, सहकार्य केलं, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिले, म्हणून ते आज इथपर्यंत खरं तर आलेले आहेत. त्यांचे सगळेच कुटुंबीय, त्यांचे भाऊ आहेत, आदरणीय किशोरजी घोणे साहेब, विठ्ठल घोणे साहेब आणि आदरणीय शेखरजी घोणे, हे सगळे मंडळींनी आबांच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणूनच आबा हे सगळं काम करू शकले. आज त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर मगाशी सांगितलं की बाबासाहेब पुरंदरे, पु ल देशपांडे, विश्व भागवत, शना नवरे, मिलिंद गुणाजी अशा अनेक दिग्गजांनी या ठिकाणी भेटी दिलेली आहेत. वंदनीय राजसाहेब ठाकरे सुद्धा या ठिकाणी बराच वेळ पाहून त्यांनी या ठिकाणी त्याचं संपूर्णपणे कलाकृतींचं त्यांनी कौतुक केलं. महाबळेश्वरला शशी कपूर असतील किंवा मुंबईमध्ये सद्गुरू वामनराव पै यांचे सुपुत्र आदरणीय प्रल्हाददादा पै यांनी सुद्धा या प्रदर्शनाला भेट देऊन अमितला खूप मोठे आशीर्वाद दिलेले आहेत. आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या पुण्याईवर आणि यादवराव साहेब यांची खरं तर आपण कृतज्ञता मी जेवढी करावी तेवढी थोडी आहे साहेब. खरंच मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. आबांचं एक स्वप्न होतं की माझ्यानंतर हे संग्रहालय उभं राहिलं पाहिजे आणि ते उभं राहण्याचं काम आपण केलं, याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. या ठिकाणी मला बघू शकते आबांना आमच्या वाईतील अनेक संस्थांनी त्यांना पुरस्कृत केलं होतं. मुंबई भूषण असेल, कोकण भूषण असेल, मोठमोठ्या प्रदर्शना, साहेबांचं डोंबिवलीमध्ये प्रदर्शन मी होतं, खूप मोठं त्या ठिकाणी कलादालन, म्हणजे हजारो लाखो लोकांनी त्यांना भेटी दिल्या होत्या. आणि पु ल देशपांडे यांचं एक वाक्य मला आठवतंय. पु ल देशपांडेंनी सांगितलं की पोटा पाण्यासाठी उद्योग धंदा नोकरी व्यवसाय जरूर करा, पण कला, क्रीडा, साहित्य याच्याशी मैत्री जुळवा, म्हणजे जीवन का जगायचं याचा तुम्हाला अर्थ कळून जाईल. आज आबांच्या धर्मपत्नी आज आमच्या गावी कसरणीमध्ये आहेत. खरं तर त्या तिकडे विश्रांतीसाठी गेल्या होत्या. मी त्यांना बोललो की गाडी आहे, चला तुम्ही, पण त्यांना नाही आला हा त्यांचा विषय. तर असो, अमित घोणे यांच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणे उभं राहावं. आणि कलादालन ते फक्त असं म्हटलं जातं की दोनच राजे जन्मले या कोकण भूमी पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर आणि एक त्या चवदार तळ्यावर. आणि आता कलेचा गड जर कोकणामध्ये जर कुठं पाहायचं असेल तर इथं लोकांनी आलं पाहिजे आणि निश्चितपणे येतील. आणि आम्ही खऱ्या अर्थानं आज आबांनी केलेलं कार्य आहे हे रमेश आबा हे एका कुटुंबाचे नसून, एका व्यक्तीची नसून ही महाराष्ट्राची दौलत आहे आणि ही आपण जपली पाहिजे, जतन केली पाहिजे. मी आबांना नेहमी म्हणायचो, आबा तुमचे मला कागदपत्र द्या, मला मंत्रालयामध्ये जाऊन सांस्कृतिक विभागाकडनं महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी पद्मश्री पुरस्कार घेतलेले, तुम्हाला का भेटू शकत नाही आबा? पण ते म्हणले मी मोठेपणासाठी कधी हे केलेलंच नाहीये. म्हणून ते सगळे इथं मान्यवर आहेत, त्यांना मरणोत्तर असा राज्य शासनाचा एखादा पुरस्कार मिळाला तर नक्कीच महाराष्ट्रात देशभरामध्ये त्यांचा नावलौकिक होईल. मी जास्त काय बोलणार नाहीये, मला सगळं आबांच्या आठवणी भरून येत आहेत. फक्त एकच सांगेन, रमेश घोणे म्हणजे रक्षण निर्जीवाचं करून त्यांच्या जिवंतपणा आणणारा, मे म्हणजे मेनाहुनी मऊ मन प्रसंगी कठोर वज्राचं भेदणारा, श म्हणजे शतजन्मांची पुण्याई पाठीशी असणारा, आणि घो म्हणजे घोणे परिवाराचा कर्तृत्वान सुपुत्र, आणि ने म्हणजे नेहमी खरे बोलून सत्याच्या दिशेने वाटचाल करणारे रमेश घोणेंना या ठिकाणी मी आदरांजली वाहतो.